आपल्या स्वप्नाचा पाठलाग करताना बऱ्याचशा अडचणी या अशा असतात ज्या कधीच संपणार नसतात. त्या आपण कोणाशी शेअर जरी केल्या तरीसुद्धा त्याने फारसा काही फरक पडणार नसतो, ज्या कधीच आपल्या हातात नसतात की त्या आपण बदलवू शकू. आणि अशा वेळेला आपण त्या परिस्थितीला कसं सामोरं जायचं, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा कशा पद्धतीने फोकस्ड राहायचं, मोटिवेटेड कसं राहायचं आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आपण जे करतोय, आपला जो अभ्यास आहे त्याच्यावरती कसं लक्ष केंद्रित करायचं, हा प्रश्न मला वारंवार खूप सगळ्या वॉरियर्सकडून विचारला जातो. कारण अर्थातच वॉरियर ऑफिसरशी जोडले गेलेले जे वॉरियर्स आहेत ते अशा सिच्युएशनमधून येतात ज्यांच्या आयुष्यामध्ये संघर्ष हा कधीही न टळणारा आहे. त्यामुळे आज याच विषयावरती मी बोलणार आहे. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. आता अशा कुठल्या अडचणी आहेत ज्या कदाचित आपण त्या त्या वेळेला तरी आपण त्या बदलवू शकत नाही, किंवा आपण असं म्हणतो ना की माझ्या नशिबातच हे लिहिलेलं आहे, माझं नशीबच फुटकं आहे. त्या अडचणी ज्या खूप कॉमन आहेत पण त्यांना टॅकल करणं हे तितकंच कठीण आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे मी खूप वॉरियर्सकडून ऐकते, दारू पिणारा बाप असेल किंवा नवरा असेल, खूप कठीण असतं अशा फॅमिलीमध्ये राहणं आणि तरीसुद्धा आपलं स्वप्न जिवंत ठेवणं, आपल्या स्वप्नाचा पाठलाग करणं. त्याच्यानंतर माझ्यासोबत जोडल्या गेलेल्या बऱ्याचशा गृहिणी आहेत. तसं तर वॉरियर ऑफिसरच्या व्ह्युअर्सपैकी मोस्टली वॉरियर्स या हाऊसमेकर आहेत, मॅरिड लाईफ जगत आहेत किंवा ज्यांच्याकडे लहान बाळ आहे. सो ही फॅमिली लहान मुलाला सांभाळत अभ्यास करणं, आता खूप सगळे व्हिडिओज पाहायला मिळतात लहान मुलाला सांभाळत तुम्ही अभ्यास कसा करायला पाहिजे, पण प्रॅक्टिकली ते फॉलो करणं खरंच तितकं सोपं असतं का, याच्याबद्दल मी आज मुद्दामहून बोलणार आहे. रिझन हे आहे की खूप गृहिणी हा प्रश्न विचारतात, खूप लहान मुलांच्या आई हा प्रश्न विचारतात, पण सोल्युशन त्याचं मिळत नाही. दुसरा मुद्दा, बऱ्याचदा आपल्या आजूबाजूचे लोक आपले शेजारी पाजारी असतील किंवा आपले नातेवाईक असतील, हे लोक आपल्या ज्या अडचणी आहेत, आपला जो त्रास आहे याच्यामध्ये भर टाकण्यासाठी म्हणून आपल्या घरामध्ये येऊन आग लावण्याचं काम करत असतात. त्यांना त्याच्यातून काय आनंद मिळतो देव जाणे, पण आपला त्रास मात्र शंभर टक्के या गोष्टींमुळे वाढत असतो. सो हा एक प्रॉब्लेम असतो. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर अशी फॅमिली जी आपल्याला बिलकुल सपोर्ट नाही करत, खूप सगळ्या मुलींच्या बाबतीत मी हे ऐकले, इवन मुलांच्या बाबतीत सुद्धा, की फॅमिलीकडून कसल्याही प्रकारचा सपोर्ट नाही आहे.
फॅमिलीकडून कसल्याही प्रकारचा सपोर्ट नाही आहे, पण मला माझं स्वप्न जे आहे ते जिवंत ठेवायचं आहे. आणि सगळ्यांसाठी कॉमन असणारी बाब म्हणजे आपली आर्थिक अडचण, ज्याच्यामुळे आपल्याला बऱ्याचशा गोष्टींच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज करावं लागतं. सो या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला बोलायचं आहे. सगळ्यात पहिला मुद्दा तर एका वॉरियरनी रिसेंटली मेसेज केलेला, तसे तर खूप वॉरियर्सचे येतात, पण पहिला जो मुद्दा आहे, घरामध्ये वडील किंवा नवरा जर दारू पिणारा असेल तर दारू पिणाऱ्या वडिलांची मुलं, त्यांचा संघर्ष वेगळा असतो. आणि जर समजा एखादी मुलगी असेल, ती लग्नानंतर सासरी राहतीये, ती तरीसुद्धा स्वतःचं स्वप्न जपायचा प्रयत्न करते, पण नवरा दारू पित असेल तर त्यावेळेला अभ्यास करणं ही गोष्ट महाकठीण असते. पण इथे एक गोष्ट फक्त लक्षात ठेवायची, म्हणजे रिसेंटलीच मला एका वॉरियरनी प्रश्न विचारला की मॅम, घरची आर्थिक परिस्थिती ऑब्व्हियसली खराबच आहे आणि त्याच्यामध्ये वडील दारू पितात, घरामध्ये सतत होणारी भांडणं आणि याच्यामुळे माझं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही आहे. मी कितीही ठरवलं की अभ्यास करायचा आहे तरीसुद्धा माझं कॉन्सन्ट्रेशन होत नाही आहे. मी इथे अर्थातच तुमच्या घरी येऊन तुमची सिच्युएशन नाही बदलू शकत आहे किंवा एका दिवसामध्ये तुमच्या वडिलांचं, तुमच्या नवऱ्याचं दारूचं व्यसन नाही सुटू शकत आहे. पण एक गोष्ट आहे, जी गोष्ट तुम्हाला तुमचं मन अभ्यासामध्ये लागावं किंवा त्या सिच्युएशनमध्ये पण तुम्ही अभ्यास करू शकाल म्हणून तुम्हाला हेल्प करू शकते, अशी गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करेन. माझ्या माहितीतली एक मुलगी खूप हुशार, टॅलेंटेड, खूप सगळे स्किल्स तिच्याकडे आहेत. शाळा शिकली, शिक्षण झालं, डी एड वगैरे झालं, जॉब करते, गव्हर्मेंट जॉब आहे. तिचा नवरासुद्धा जॉबला होता, पण काही म्हणजे काही वर्षांनंतर जॉब नवऱ्याने सोडल्यानंतर तो काही लोकांच्या संगतीमध्ये गेला, त्याचा परिणाम हा झाला, ड्रिंक करायला लागला आणि आता मग पुढची सिच्युएशन काय असेल हे मी सा मी न सांगितलेलंच बरं. सो ज्या पण मुली अशा आहेत ज्या हा प्रॉब्लेम फेस करतायत किंवा बरीचशी मुलं माझ्यासोबत हा पॉईंट जो आहे तो डिस्कस करतात की मी मोठा आहे, मला जॉब करणं गरजेचं आहे, पण घरामध्ये ही सिच्युएशन आहे आणि माझं स्वप्न मात्र आहे की मला अधिकारी बनायचं आहे, तर काय करायचं. एक गोष्ट फक्त लक्षात ठेवा, मुलींनी सुद्धा स्पेसिफिकली जर तुमच्या घरामध्ये अशी व्यक्ती असेल तर फक्त स्वतःची लाईफ इमॅजिन करा की तुम्हाला भविष्यामध्ये तीच लाईफ जगायची आहे का जी तुमची आई जगते. म्हणजे तुमचे वडील जर दारू पित असतील तर ऑब्व्हियसली घरामध्ये होणारी भांडण आणि त्याच्यामुळे तुमच्या आईला होणारा त्रास, तुम्हाला आयुष्यभर जर तोच त्रास तुमच्या लाईफमध्ये पण सहन करायचा असेल तर तुम्ही हजार कारणं द्या आणि तुम्ही अभ्यास करू नका. पण तुम्हाला एक पर्सेंट जरी असं वाटत असेल की मला हे वाला आयुष्य जगायचं नाही आहे आणि मला माझ्या आईला पण हे आयुष्य जगू द्यायचं नाही आहे, ॲटलिस्ट मी तिच्या वाट्याला काहीतरी सुख देऊ शकेन इतकं मला कमवायचं आहे, तर केवळ तो एक विचार करून अभ्यासाला बसा.
कारण ज्यावेळेला तुम्ही अधिकारी बनाल त्यावेळेला कित्येक गोष्टी आयुष्यातल्या बदललेल्या असतील. मग जर समजा वडील घरी येण्यापूर्वी हा विचार येत असेल की आज परत ते दारू पिऊन येतील आणि मग माझा अभ्यास नाही होणार, तर त्यावेळेला हा विचार करा की ते पिऊन येणार आहेत, मी विचार करत बसल्याने सिच्युएशन बदलणार नाही आहे, उलट ती जास्त वर्स्ट होत जाईल. मी दोन भावांची स्टोरी तुम्हाला सांगेन. एक दारू पिणारी व्यक्ती, तिला दोन मुलं असतात. त्या माणसाचं व्यसन इतकं भयंकर असतं की मरेपर्यंत ते व्यसन सुटत नाही. घरी यायचं, घरी आल्यानंतर बायकोला मारहाण करायची, शिवीगाळ करायची, हा त्याचा दिनक्रम असल्याप्रमाणे होता. पण ज्यावेळेला त्याची दोन मुलं वाढली, मोठी झाली, त्याच्या त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला अर्थातच, त्या दोन मुलांमध्ये ती दोन्हीही मुलं वेगवेगळ्या प्रकारे त्यांचं आयुष्य जगत होते. त्यातला एक मुलगा जो होता तो वडिलांप्रमाणेच दारुडा झाला. तो मुलगा दारूचं व्यसन करू लागला, सेम जे त्याचे वडील करत होते तेच तो करू लागला. पण दुसरा मुलगा मात्र एक चांगलं आयुष्य जगत होता, त्याला कुठल्याही प्रकारचं व्यसन नव्हतं. इव्हन शिवी वगैरे देणं तर दूरची बात, तो घरामध्ये वाद होऊ नये याच्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्नशील असायचा. एका न्यूज रिपोर्टरनी त्याचा सर्वे सुरू असताना त्याने हे ही फॅमिली पाहिली आणि त्यांनी त्या दोन्हीही भावांना प्रश्न विचारायचं ठरवलं की असं कसं होऊ शकतं की एकाच घरातील दोन मुलं एवढ्या वेगळ्या पद्धतीने कशी वाढले. आणि मग तो पहिल्या मुलाकडे गेला जो दारू पितो आणि त्याला विचारलं त्याने की तुमचे वडील इतके दारू पित होते आणि तुम्ही पण परत तेच करताय. त्याच्यावरती त्या मुलाने उत्तर दिलं की मी लहानपणापासून हेच पाहत वाढलोय, त्यामुळे अर्थातच मला वडील जे करतात मी त्याचंच अनुकरण करत गेलो आणि मी व्यसनी बनलो. कारण मी ज्यावेळेला मला जेव्हा व्यसन लागलं त्यावेळेला माझे वडील तिथे मला अडवण्यासाठी नव्हते. अर्थात समाजाचा पण तोच दृष्टिकोन असतो की दारुड्याचा मुलगा दारुडाच होईल. ज्यावेळेला ते दुसऱ्या मुलाकडे गेले आणि त्याला विचारले की तुझे वडील तर इतकं व्यसन करत होते, आईला मारहाण करायचे, रोज भांडण असायचे आणि मग तुम्ही असे कसे काय? त्याच्यावरती तो मुलगा म्हणाला याला जबाबदार सुद्धा माझे वडीलच आहेत, कारण माझे वडील जे व्यसन करायचे आणि त्याच्यामुळे जो काही मनस्ताप माझ्या आईला व्हायचा, आम्हाला व्हायचा, त्याच्यामुळे त्या वडिलांच्या शरीराला जो काही त्रास व्हायचा तो मी खूप जवळून पाहिला आणि तो त्रास मला होऊ नये, माझ्या फॅमिलीला होऊ नये म्हणून मी कुठल्याही प्रकारचं व्यसन करत नाही आहे. इथे दोन मुलं आहेत, सारख्याच वातावरणात वाढली आहेत, पण त्यांचं आयुष्य वेगळ्या प्रकारे घडलं. याचं रिझन काय आहे? त्या परिस्थितीकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन. आणि जर तुमच्या घरामध्ये ही सिच्युएशन असेल तर तुमचा दृष्टिकोन त्या पद्धतीने असायला पाहिजे. आणि आत्तापर्यंत मी जेवढे असे लोक पाहिले ज्यांना व्यसन आहे, तुम्ही सुद्धा हे अनुभवलं असेल की त्यांची मुलं फार हुशार असतात.
सो तुम्ही त्या कॅटेगरीमध्ये येता. एक स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याची धमक तुमच्यामध्ये आहे. तुम्ही लाईफमध्ये काहीतरी करून दाखवू शकता. एक दिवस लोकच म्हणतील की बाप तर पीत होता, पण मुलाने मुलीने नाव कमवून दाखवलं. आणि मुलींनी जर नवरा दारू पित असेल तर हीच गोष्ट लक्षात ठेवा की आपण जर शिकलो नाही, आपली जी मुलं होतील, आपली म्हणजे आपली मुलगी असेल मुलगा असेल, त्यांच्या वाट्याला पण तेच आयुष्य येईल. आणि हा एक विचार डोळ्यासमोर ठेवून अभ्यासाला बसायचं. जेव्हा पण मनामध्ये हा विचार येईल की इतकं सगळं टेन्शन आणि माझा अभ्यास होत नाही आहे, त्यावेळेला स्वतःला एकच विचारायचं की मला याच टेन्शनमध्ये जगायचं आहे का? उत्तर जर नाही असेल तर उठायचं आणि अभ्यासाला बसायचं, ॲटोमॅटिकली अभ्यास होईल. ठीक आहे. आणि हे मोटिवेशन फक्त व्हिडिओपुरतं मर्यादित असणार नाही आहे, ते तुमच्या रिअल लाईफशी रिलेटेड आहे. त्यामुळे ऑब्व्हियसली ती गोष्ट तुम्हाला परत परत इन्स्पायर करत राहील. दुसऱ्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊयात की लहान मुलं आहे ते सांभाळत मला अभ्यास करायचा आणि कसं करू. ऑब्व्हियसली खूप लोक तुम्हाला सांगतील, मी पण अशा खूप सगळ्या ट्रिक्स दिलेल्या आहेत की मुलासोबत गप्पा मारा, मुलाला म्हणजे मुलासोबत गप्पा मारताना स्टडी रिलेटेड गप्पा मारा, तुमचा जो अभ्यास आहे तो त्याला सांगा. पण जेव्हा मी आत्ता म्हणजे मध्ये रेस्ट घेत होते आणि जेव्हा मी घरी होते आईकडे, त्यावेळेला मी खूप जवळून या गोष्टी पाहिल्या की लहान बाळ असल्यानंतर लहान बाळाची जी आई आहे तिची लाईफ म्हणजे डेंजरस असते. झोपेचा पत्ता नसतो, जेवणाचा पत्ता नसतो, कुठल्याही कामाचा पत्ता नसतो. एकही गोष्ट आई तिच्या वेळेप्रमाणे करू शकत नाही, तिला प्रत्येक गोष्ट बाळाच्या वेळेप्रमाणे करावी लागते. एवढं करता करता दिवसभरामध्ये इतकी दमछाक होते, रात्रीचं पण बाळ बऱ्याचदा जागवतं आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला तुम्ही तुमचा अभ्यास करायचा विचार करता तेव्हा तुम्ही इतके थकलेले असाल की तुमचा अभ्यास होऊ शकत नाही. खूप जवळून पाहिलं हे आणि मग लक्षात आलं की आपण तर मुलींना खूप म्हणजे किती वेळा सजेस्ट करतो ही गोष्ट की काही नाही बाळासोबत असं खेळा, बाळाला गोष्ट सांगा, पण ते तितकंसं सोपं नाही आहे. आता याच्यासाठी काय गरजेचं आहे, एक जर तुमच्याकडे सपोर्टिव्ह पर्सन असेल तुमच्या फॅमिलीमध्ये कोणीही एनी मेंबर जो तुम्हाला सपोर्ट करतोय, मग ते इमोशनली असेल, मेंटली असेल, फिजिकल वर्क जे काही तुमचं आहे त्याच्यामध्ये असेल तर बेस्ट आहे. त्या माणसाचे उपकार माना आणि त्यांच्याशी चांगलं रिलेशन मेंटेन ठेवून जेवढा जास्तीत जास्त म्हणजे त्यांची हेल्प घेता येईल तेवढी हेल्प घ्या, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, मेंटल पीस खूप गरजेची आहे, खूप गरजेची आहे. कारण जी काही दमछाक तुमची होणार आहे त्याच्यानंतर मेंटली तुम्ही त्या सिच्युएशनमध्येच नाही आहात की तुम्ही पुस्तक घ्याल आणि रीड कराल काहीतरी. पण हेही नक्की आहे की बाकीचे जे म्हणजे बाळासोबतचा वेळ सोडून बाकीचे जे काही टेन्शन्स असतात फॅमिलीमधले त्याच्यातले नाईंटी पर्सेंट प्रॉब्लेम्स तुमची पोस्ट निघाल्यानंतर सॉल्व्ह होणार आहेत. घरातल्यांचे टोमणे असतील, घरातल्यांचं ओरडणं असेल, बाळाचं फ्युचर असेल, सगळ्या गोष्टी. सो ती गोष्ट तुम्हाला नेहमी इन्स्पायर करेल. आणि परत एकदा सांगते, जो कोणी हेल्पिंग पर्सन असेल जी पण व्यक्ती असेल, मे बी तुमची आई, तुमची सासू, कोणीही तुमच्या घरात जी पण व्यक्ती असेल, जी व्यक्ती तुम्हाला हेल्प करते त्या व्यक्तीसोबत एक चांगलं रिलेशन मेंटेन ठेवा, कारण ती गोष्ट तुम्हाला खूप जास्त हेल्प करते. जर तुमची तुमच्या तुमच्या शारीरिक त्रासामुळे किंवा तुम्हाला तुम्ही ज्या कुठल्या मेंटल सिच्युएशनमधून, इमोशनल फेजमधून जात आहात, हार्मोनल चेंजेस होतात, त्याच्यामुळे जर तुमची चिडचिड होत असेल आणि ती चिडचिड जर तुम्ही त्या व्यक्तीवरती व्यक्त करत असाल जी व्यक्ती तुम्हाला मदत करते, तर एका स्टेजला ती व्यक्ती पण तुमची मदत करणं बंद करेल किंवा थोडीशी कमी करेल. तुमच्याबद्दलची आत्मीयता थोडीशी कुठे ना कुठेतरी कमी होईल की अरे मी हिच्यासाठी इतकं करत आहे पण हिला त्याचं काहीही घेणं देणं नाही आहे, अँड then तुमचा त्रास आणखी वाढेल. सो बेस्ट वे आहे की त्या व्यक्तीशी चांगलं रिलेशन मेंटेन करा, तुम्ही खूप शांत पण राहाल आणि ऑब्व्हियसली जो काही थोडा वेळ तुम्हाला मिळतोय तो तुम्ही यूज करू शकाल. प्लस मग इतर वेळेला म्हणजे ज्या वेळेला पॉसिबल आहे त्यावेळेला खेळत खेळत मग तुम्ही जसं की बाळाला खेळवत आहात तर मग त्यावेळेला जसं मी यापूर्वी पण सांगितलेलं की हिस्ट्रीचा एखादा टॉपिक आहे गोष्टीच्या स्वरूपामध्ये बाळासोबत शेअर करा. ज्यावेळेला इतर कामं तुम्ही बाळाची करत आहात त्यावेळेला जसं मी इतर लोकांना सांगते की जॉब करताना तुम्ही तुमचे पॉईंट्स रेडी ठेवा आणि ते पॉईंट्स तुम्ही रिवाईज करा. तुम्ही बाळाला म्हणजे खाऊ घालताय किंवा तुम्ही बाळाची आंघोळ किंवा बाकीच्या गोष्टी करताय त्याची कामं, त्यावेळेला त्या गोष्टी डोक्यातल्या डोक्यात रिवाईज करायचा प्रयत्न करा किंवा मोठ्या मोठ्याने बोलत बोलत ते रिवाईज करा आणि ते पण खेळेल आणि तुमचा पण अभ्यास होईल. सो ही एक गोष्ट आहे जी तुम्ही तुमच्या म्हणजे जर तुम्ही लहान बाळाला सांभाळत अभ्यास करत असाल तर ही गोष्ट तुम्ही करू शकता. दोन हजार बावीसचा जो पी एस आयचा रिझल्ट आला, आपले बरेचसे वॉरियर्स होते, त्याच्यामध्ये दोन मुलींचा सेम प्रॉब्लेम होता. त्याच्यातल्या एका मुलीची तर म्हणजे ग्राउंड दहा I think दहा दिवसांवरती, नो एक महिना दहा दिवसांवरती ग्राउंड असण्यापूर्वीच डिलिव्हरी झाली होती. बट स्टील डॉक्टरांना विचारल्यानंतर जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की एक महिन्यानंतर, एका महिन्याच्या रेस्टनंतर तुम्ही थोडी थोडी फिजिकल ॲक्टिव्हिटीज करू शकता, तुमचा वर्कआउट वगैरे तुम्ही ऑलरेडी केलेला असेल तर तुम्ही सुरू करू शकता. एक महिना झाल्यानंतर त्या मुलीनी वर्कआउटला सुरुवात केली होती. सो ते एक म्हणजे तुमच्याकडे ती क्रेज पण पाहिजे की मला करायचं आहे. सो तुम्ही कसाही टाईम मॅनेज करू शकाल, ठीक आहे. आणि तुमची खरी स्ट्रेंथ तुम्हाला त्याच वेळेला कळते, कारण तुम्ही जर इतकं सगळं करू शकताय तर डेफिनेटली त्याच्यासोबत तुम्ही अभ्यास करू शकता. हा विश्वास स्वतःला द्या. जर तुम्ही हे डोक्यात ठेवून असाल की नाही नाही माझ्याकडून तर होणार नाही, हे खूप कठीण आहे, तर ते आणखी कठीण बनत जाईल. तुम्ही स्वतःला एक गोष्ट सांगा की मी जर एका लहान बाळाला सांभाळू शकत असेल तर जगात अशी कुठलीच गोष्ट नाही आहे जी मी करू शकत नाही आहे. आणि ही गोष्ट तुम्हाला इतका विश्वास देऊन जाईल की तुम्ही बाकीच्या गोष्टी व्यवस्थितपणे करा. तिसरा मुद्दा येतो शेजारी, नातेवाईक, आग लावणारे लोक. या लोकांना दूरचे टाटा बाय बाय करा. जाणून बुजून ते घरामध्ये येत असतील, जाणून बुजून त्रास देण्याचा प्रयत्न करत असतील, सरळ वरातीतलं घोडं बनायचं, झापड लावून घ्यायची, इकडे तिकडे पाहायचं नाही, जस्ट इग्नोर.
त्यांच्या बोलण्यामुळे घरातले जरी परत तुम्हाला काही बोलत असतील, टोमणे मारत असतील, काहीही होत असेल, जस्ट इग्नोर देम. कारण आत्ता परवाचाच किस्सा आहे, राहुल भैयांबद्दल मी तुमच्याशी बोलले होते. पोलीस भरती झाल्यानंतर त्यांच्याबद्दलचा एक व्हिडिओ मी अपलोड केलेला होता. ते परवा सुट्टीला आले होते, ट्रेनिंग वगैरे कंप्लीट झालं, सगळं झालं आणि आत्ता परवा सुट्टीला आल्यानंतर ते म्हटले की म्हणजे एक दिवस असं होतं की मला ज्यावेळेला खूप लो फील व्हायचं, मी विचार करत असायचो की मी कोणाला फोन करू, कोणाशी बोलू. पण आत्ता असं आहे की म्हणजे इतके पाहुणे, इतके नातेवाईक, इतके मित्र मला माहिती नाही आहेत, असे लोक माझ्यासोबत रिलेशन जोडत आहेत. ज्या लोकांनी मागचे पंधरा वर्ष माझ्या आईवडिलांना कधी विचारलं नाही, आम्ही म्हणजे आमच्याशी बोलले पण नाही, ते लोक आज घरी जेवायला बोलवत आहेत. म्हणजे इतकी लाईफ चेंज होते. सो हा जो सगळा बाजार आहे ना, हा फक्त काही वेळासाठीच आहे. एक तुमचा रिझल्ट आणि त्याच्यानंतर हे सगळे लोक पलटी मारणार आहेत. सो पलटी लोकांसोबत कसं राहायचं, पलटी मारणाऱ्या लोकांसोबत आत्ता त्यांना सरळ सरळ इग्नोर करा. ते तितके इम्पॉर्टंट नाही आहेत तुमच्या लाईफमध्ये जितका इम्पॉर्टन्स तुम्ही त्यांना देत आहात. आणि त्यांच्या बोलण्यामुळे जर घरातल्यांवरती काही परिणाम होत असेल, घरातले जर तुम्हाला काही बोलत असतील, then again ती गोष्टसुद्धा इग्नोर करा, ऐका आणि सोडून द्या. जी गोष्ट तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे त्या गोष्टीवरती फोकस्ड राहा. पुढचा मुद्दा येतो सपोर्ट न करणारी फॅमिली. बऱ्याचशा महिला अशा आहेत, त्या हे सांगतात की मॅम मी सुरुवात केली त्यावेळेला तर माझ्या घरातले छान छान म्हटले, कर म्हटले. अनमॅरिड मुलीसुद्धा आहेत, मॅरिड मुलींच्या बाबतीतसुद्धा होतं. बट नंतर ज्यावेळेला मी एक एक्झाम दिली आणि माझा रिझल्ट नाही आला, त्याच्यानंतर फॅमिली मला पुढे शिकवायला तयार नाही आहे किंवा पुढे कर म्हणायला तयार नाही आहे. हे पहा की आपण त्यांना एक विश्वास दिलेला असतो की मी करणार आहे, मी करून दाखवेन, मा माझ्यात तेवढी क्षमता आहे. पण ज्या वेळेला म्हणजे असंख्य गोष्टी असतात ज्याच्यामुळे आपला रिझल्ट येत नाही, त्यांना एक्सपेक्टेड काय असतं की आम्ही तुला अभ्यास करताना पाहिलं, तुझा रिझल्ट आला पाहिजे. पण तुमचा रिझल्ट नाही आला तर ऑब्व्हियसली त्यांना असं वाटत असतं की होईल की नाही होईल. आणि त्याच्यात जर दोन तीन वेळा सलग रिझल्ट गेला तर विचार करा की ज्या माणसाला याच्यातलं सगळं नॉलेज आहे, ज्याला असं वाटतं की चार पाच वर्ष तर लागूनच जातात, तो माणूससुद्धा एकदा कंटाळतो या गोष्टीला. सो तुमची फॅमिली तर या सगळ्या गोष्टींपासून, या सगळ्या माहितीपासून दूर आहे. सो त्यांच्या एक्सपेक्टेशन्स करेक्ट आहेत, ते सपोर्ट करत नाही आहेत. रिझन काय आहे, तुम त्यांना एक्सपेक्टेड असणारा रिझल्ट तुम्ही त्यांना दिलेला नाही आहे. सो ऑब्व्हियसली ते नाराज होणार आणि ते राहू दे म्हणणार. आता ही तुमची जबाबदारी आहे की तरीसुद्धा तुम्हाला स्वतःला प्रूव्ह करायचं असेल तर ज्यावेळेला फॅमिली सपोर्ट करत होती त्यावेळेला तुम्ही जेवढा व्यवस्थितपणे अभ्यास करत होतात त्याच्या डबल टिबल फोकसने तुम्हाला आता अभ्यास करावा लागेल, कारण रिस्पॉन्सिबिलिटी वाढली आहे. आणि मला तरी वैयक्तिकरित्या असं वाटतं की ज्यावेळेला सगळं काही अलबेल असतं, ज्यावेळेला अनुकूल परिस्थिती असते, माणूस प्रगती करू शकत नाही. आपण जेव्हा कम्फर्ट झोनच्या बाहेर पडतो, ज्यावेळेला आपल्या सगळ्या बाजूनी अडचणी असतात ना, तेव्हाच माणूस खरी धडपड करतो. सो सपोर्ट न करणारी फॅमिली असेल तर मात्र तुम्ही तुमचं हंड्रेडने थाउजंड पर्सेंट द्या आणि स्वतःला प्रूव्ह करून दाखवा. हीच फॅमिली स्वतःहून म्हणेल की आमचं चुकलं, आम्ही त्यावेळेला तुला हेल्प करायला पाहिजे होती. पण ही गोष्ट तुम्ही म्हणजे तुमच्या मार्गातला अडथळा न समजता तुम्हाला पुश करणारी एखादी गोष्ट समजा. एक छोटीशी स्टोरी मी WARRIOR OFFICER two point ओवरती शेअर करेन की एखादी प्रतिकूल परिस्थिती किंवा सपोर्ट न करणारी फॅमिली किंवा आयुष्यात मिळालेला एखादा धक्का तुम्हाला पुढे जाण्यासाठी कशी मदत करतो. म्हणजे काही लोक खचून जातात, डिप्रेशनमध्ये जातात, तिथेच थांबतात, पण काही लोक मात्र त्याच्या उलट करतात, ते नाव कमवून दाखवतात. असं का? मेंटॅलिटी, त्यांचा माइंडसेट वेगळा असतो. ठीक आहे, म्हणजे मला ज्यावेळेला मी एम ए मला करायचं होतं आणि बाकी बऱ्याच गोष्टी सुरू होत्या, बाकीच्या एक्झाम्स वगैरे सगळं काही सुरू होतं. सो मला अलाउड करत नव्हते घरचे की आता एम ए पण करायचं, कारण म्हणजे ऑलरेडी पी एस आयचं सुरू होतं, इकडे अभियोग्यता दिलेली होती, खूप सगळ्या गोष्टी सुरू होत्या. आणि याच्यामध्ये परत तो पण अभ्यास करायचा, नको नको म्हणे तुला वेळ लागेल, क्लासेस वगैरे सुरू होते. पण एक विचार केला की मी ॲडमिशन घेतलं नाही घेतलं तरी आयुष्यातली ही दोन वर्ष तर निघूनच जाणार आहेत ना. मी म्हटलं नाही, मला करायचं आहे तरी पण. आणि मग खूप भांडून भांडून शेवटी मी ॲडमिशन घेतलं. दोन वर्ष कशी गेली समजलं पण नाही, कंप्लीट झालं आणि ग्रेड ए मिळाली मला. सो त्याच्यानंतरची रिॲक्शन काय होती, बरं झालं ऐकलं, पण त्याच्या अगोदरचं जे काही म्हणजे दोन वर्ष वाया गेली की मला ॲडमिशन नाही घेऊ दिलं, तो दोन वर्षाचा काळ असाच गेला ना की म्हणजे मी काहीच नाही केलं. काहीच नाही इन the sense मी केलं, पण जे काही एक्स्ट्राचं ॲड होऊ शकलं असतं, म्हणजे एम ए आधी थोडंसं झालं असतं, ते नाही होऊ शकलं. सो या गोष्टी लक्षात ठेवा. आणि फॅमिली जर सपोर्ट करत नसेल तर या गोष्टीला तुमच्या मार्गातला अडथळा न समजता या गोष्टीला तुम्हाला पुश करणारी एखादी गोष्ट आहे, तुम्हाला स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी म्हणून, म्हणजे असतं ना की एखाद्याला चिडवलं की तो जास्त करून दाखवतो, अशा पद्धतीने त्या गोष्टीला घ्या आणि करून दाखवा. आणि शेवटचा मुद्दा येतो आर्थिक अडचण. आता हे कोणाच्या बापाला चुकलेलं नाही आहे, ठीक आहे. आणि ज्याच्याकडे आर्थिक अडचण नसते ती मुलं शक्यतो असे म्हणजे अशी मोठी मोठी स्वप्न पाहत नाहीत, पाहतात पण त्यांची स्वप्न थोडी वेगळी असतात. स्पर्धा परीक्षेकडे जनरली असे असेच लोक येतात, अशीच मुलं येतात ज्यांच्या घरची परिस्थिती फार बिकट आहे, कारण त्यांना स्वतःच्या घरची परिस्थिती बदलायची असते. सो ही त्याच वेळेला बदलणार आहे ज्या वेळेला तुम्ही काहीतरी कमवाल. तुम्हाला काम करावं लागत असेल, कमीपणा मानू नका. मी ज्या राहुल भैयांबद्दल बोलले, त्या मुलांनी ज्या वेळेला मुंबईला पोलीस भरतीचं ग्राउंड द्यायला गेले होते, खिशामध्ये पैसे नाही आहेत, ग्राउंड देऊन आल्यानंतर कडाक्याची भूक लागली आहे, करायचं काय समजत नाही आहे, ब्लड डोनेशनचा कॅम्प शोधून काढला. का? कारण तिथे ब्लड डोनेट करायला गेल्यानंतर काहीतरी खायला मिळतं. तिथे जाऊन त्यांनी त्यांना म्हटलं की मी ब्लड डोनेट करणार आहे, पण मला आधी काहीतरी खायला द्या. तिथे ॲपल खाल्लं, ब्लड डोनेट केलं, त्याच्यानंतर बिस्किट वगैरे खायला मिळालं, ज्यूस वगैरे पिले. म्हणजे एक वेळचं पोट भरण्यासाठी माणसं रक्तदानसुद्धा करतात, ही गोष्ट लक्षात ठेवा.
म्हणजे एवढी बिकट परिस्थिती असताना सुद्धा कोणीतरी लढत असतो आणि आपल्याला घरून सगळे पैसे, लायब्ररी, कपडे, पुस्तकं, फॉर्मचे पैसे, नाश्त्याचे पैसे, एव्हरीथिंग घरून मिळत आहे, पण तरीसुद्धा आपण आर्थिक अडचण ही बाब पुढे करत असतो. बरेचसे वॉरियर्स आहेत जे वॉरियर ऑफिसरशी कनेक्टेड आहेत, ते स्वतः काम करतात. काही जण वेटरचं काम करतात, काही गवंड्याच्या हाताखाली काम करतात, कोणी शेतात काम करत आहे. आपण वेगळं काही करत नाही आहोत. पण हे सगळं करून जेव्हा तुम्ही अधिकारी म्हणाल त्यावेळेला तुम्ही काहीतरी वेगळं नक्कीच केलेलं असेल, कारण आपल्या आजूबाजूला लाखो लोक असे आहेत जे ॲक्च्युली तीच सिच्युएशन जगतायत आणि माझी परिस्थिती अशी आहे, माझी आर्थिक परिस्थिती खूप खराब आहे म्हणून रडत रडत आयुष्य जगतात आणि तशीच कुडत मरून जातात. पण तुम्ही मात्र तुमची आर्थिक परिस्थिती बदलवण्यासाठी काहीतरी पाऊल उचलताय, काम करत करत तुम्ही शिकताय. म्हणजे ही मुलं पण तुम्हाला माहिती असतील जे लायब्ररी झाडतात, टॉयलेट वगैरे क्लीन करतात आणि तिथे लायब्ररीतली पुस्तकं वाचतात. सो आपली परिस्थिती इतकी तर खराब नाही आहे आणि जरी असेल तरीसुद्धा एक इतिहास तुम्ही घडवत आहात, ही गोष्ट स्वतःला पटवून द्या आणि अभ्यासाला बसा. मी बोर्डवर फक्त अडचणी याच्यासाठी लिहिल्यात, या तुम्हाला दिसतात सतत, पण मला माहिती होतं की मी जे बोलते त्याच्याकडे तुमचं लक्ष आहे, त्यामुळे तुमच्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर खूपच आर्थिक अडचण असेल, खूप सगळी कामं असतात, तुम्ही फ्रीलान्सर म्हणून स्किल्स शिकून घ्या आणि त्या स्किल्सचा वापर करा आणि त्याच्यातून पैसे कमवा. पण आपली परिस्थिती आत्ता जशी आहे त्याचा विचार करून पैसे गुंतवा. जर गुंतवणार असाल तर शक्यतो जिथे तुम्हाला पैसे गुंतवावे लागणार नाहीत अशा ठिकाणी जाऊन अर्निंगचा प्रयत्न करा. जर काही मला अशा काही कल्पना तुमच्यासोबत शेअर करता आल्या की तुम्ही घरी बसून कशा पद्धतीने अर्निंग पण करू शकता, जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर डेफिनेटली कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्यापर्यंत ते वे जे आहेत, ते मार्ग जे आहेत ते घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. मला आशा आहे की हा व्हिडिओ खूप सगळे असे वॉरियर्स जे आत्ता खूप संघर्ष करतात त्यांच्या आयुष्यामध्ये, खरंच या अशा अडचणी आहेत ज्या आपण शेअरही करू शकत नाही आणि जरी शेअर केलं तरी त्याने फरक पडणार नसतो. त्या अडचणींमधून बाहेर पडण्यासाठी तर नाही, पण हां त्या अडचणींसोबत अभ्यासामध्ये आपल्याला कशा पद्धतीने आपला हंड्रेड पर्सेंट देता येईल, कशा पद्धतीने आपल्याला आपलं लक्ष केंद्रित करता येईल, कशा पद्धतीने आपल्याला फोकस्ड राहता येईल, याच्यासाठी डेफिनेटली हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल अशी आशा आहे. तुमच्या आयुष्यातल्या अडचणी कदाचित तुम्ही सांगण्याने त्या कमी होणार नाहीत, पण तुम्हाला जर वाटत असेल की शेअर केल्याने आपलं मन तरी किमान हलकं होईल तर तुम्ही डेफिनेटली ते कम कमेंट बॉक्समध्ये पाठवू शकता. मदत नाही करू शकणार पण हां तुम्हाला थोडंसं रिलॅक्स फील तरी डेफिनेटली होईल, त्यामुळे तुम्ही कमेंट करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या अशाच मित्रांसोबत शेअर करा जे आत्ता याच सिच्युएशनमधून जात आहेत. आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी WARRIOR OFFICER या आपल्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मला, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटणार आहोत आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.